नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हनुमानराव काळबांडे राहणार सुकी यांच्या गव्हाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. गव्हाला फवारणी सुरू आहे आणि या फवारणीमधून गव्हाचा फुटवा वाढवण्यासाठी नेचर केअरचे पॉलिफॉस्फेट ग्रेडमधले 10-34-0, याचबरोबर ओसिल ॲर्थोसिलिसिक ॲसिड, त्याच्याबरोबर रोको बुरशीनाशक अशी फवारणी सुरू आहे. आज रोजी ही फवारणी सुरू आहे. इथून पुढचे पण आपल्याला व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल, याचे रिझल्ट पूर्ण ओंबी येईपर्यंत सगळे रिझल्ट आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले जातील. याच गव्हाच्या प्लॉटसाठी दुसऱ्या फवारणीमध्ये नेचर केअर फर्टिलायझर्सचे पृथ्वीरिच युरिया अमोनियम नायट्रेट, त्याचबरोबर स्टिकविन याची पण फवारणी या गव्हाला घेतलेली आहे. पूर्णच टाका.
पूर्ण टाका म्हणतो. थोडं पाणी घेऊन सगळं टाकतं. ते लागू आहे त्याच्यात सगळं. पूर्ण टाकायचं ते. थांबा.
यापूर्वी मी आपल्याला या गव्हाला फवारणी करतानाचा व्हिडिओ टाकला होता दिनांक 5/12/2023 रोजी. पण आत्ता सध्याची परिस्थिती बघू शकता, या गव्हाला पाणी पण सुरू आहे आणि फुटव्याची परिस्थिती तुमच्या समोर आहे. हे पाणी दिलेलं आहे, मला शेतात काही फिरता येत नाही, चिखल आहे आणि फुटव्याची परिस्थिती बघा. अशा पद्धतीने हा प्लॉट तयार झालेला आहे. तर आपल्या शेतीतील उत्पादन वाढवण्यासाठी नेचर केअरची उत्पादने बिनधास्तपणे वापरा आणि शेतीतील उत्पादन वाढवा. धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.